समता, बंधुता आणि प्रबोधनाचा दीप पेटवणारा सण म्हणजे दिवाळी. या प्रकाश पर्वानिमित्त आपल्या प्रत्येकाच्या जीवनात ज्ञानाचा उजेड, समृद्धीचा प्रकाश आणि ऐक्याची भावना अधिक बळकट होवो. सत्यशोधक सर्वोदय संघटना महाराष्ट्र यांच्यातर्फे संदीप रेणुका परशुराम पाटील यांच्याकडून सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा.
शेलघर येथे रसिकांच्या प्रेमाला भरते दिवाळी पहाट सप्तसुरांनी बहरली. उलवे सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी दिवाळी पहाट हा कार्यक्रम आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी उलवा नोडमध्ये सर्वप्रथम सुरू केला.
सत्य, न्याय आणि समानतेच्या वाटेवर प्रकाशाचं पाऊल टाकूया. हीच खरी दिवाळी.
ही परंपरा जपण्यासाठी जुना सामाजिक शैक्षणिक संस्था आणि रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे शेलघर येथे दिवाळी पहाटा सुमधुर गीतांचा कार्यक्रम मंगळवारी संगीतमय सप्तसुरांच्या आवाजाने बहरला. इंडियन आयडल सागर म्हात्रे, होऊ दे धिंगाणा फेम विनल देशमुख, सूर नवा ध्यास नवा फेम श्वेता म्हात्रे, तृप्ती दामले यांच्या बहारदार गायनाने दिवाळी पहाट खऱ्या अर्थाने रंगली. पंकज जाधव, जयेश पवार, मंगेश बडेकर, आदित्य पवार या वादकांच्या साथीने दिवाळी पहाट हा कार्यक्रम एका वेगळ्या उंचीवर गेला.
हे पाहिला तरी तुम्हाला त्याची फार मोठी अनुभूती.
दर्शना माळी यांच्या निवेदनाने रसिकांना जिंकले. विशेष म्हणजे लास्ट स्टॉप खांदा या मराठी चित्रपटाची थीम उपस्थित राहिल्याने त्यांना पाहण्यासाठी चाहत्यांनी गर्दी केली होती. यावेळी महेंद्र शेठ घरत, शुभांगीताई घरत यांच्या हस्ते या कलाकारांना सन्मानित करण्यात आले. यावेळी श्री महाळे, पी. के. रामन, राम म्हात्रे, मिलिंद कांदळगावकर, मिलिंद पाडगावकर, रवी शेठ पाटील, गोपाळ पाटील, कीर्तनकार रामकृष्ण महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच दरवर्षीप्रमाणे महेंद्र शेठ घरत यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांचाही मोठा सन्मान केला. 200हून अधिक पत्रकार या कार्यक्रमाला उपस्थित होते. दिवाळीची एक छोटीशी भेट म्हणून प्रत्येक वर्ष महेंद्र शेठ घरत हे पत्रकारांना देत असतात आणि पत्रकार परिषद भरवत असतात.
आणि म्हणून मी बोलतो, देतो म्हणजे काय आम्ही करतो. काल रुपया नव्हता ना, आम्ही 1100 रुपयात स्टार्ट केली होती.
Maharashtra police news 24 साठी उरण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.
आता माझ्यावरचे रिटायर जे झाले, बालू वगैरे पाठीमागे आहेत, 3000 पेन्शन मिळतो. मला किती मिळाली असती पेन्शन? रामशेठचा हिशोब ते आहे का, त्यांना 150 रुपये पेन्शन बसले, कारण त्यांचा पगार फार कमी होता. तर ते बोलले आता जो आलाय तो प्लस आहे आणि नुसता बायका पोरांना ठेवण्यापेक्षा आपल्यातला वाटा कोणाचा दिवाळी गोड होत असेल तर तो हा आपला प्रयत्न असतो. बाकी आपण आता बऱ्याचशा योजना आम्ही राबवतो. 7 खंड, 6 खंड पूर्ण झाले. हे पाहिला तरी तुम्हाला त्याची फार मोठी अनुभूती. आणि म्हणून मी बोलतो, देतो म्हणजे काय आम्ही करतो. काल रुपया नव्हता ना, आम्ही 1100 रुपयात स्टार्ट केली होती. आता माझ्यावरचे रिटायर जे झाले, बालू वगैरे पाठीमागे आहेत, 3000 पेन्शन मिळतो. मला किती मिळाली असती पेन्शन? रामशेठचा हिशोब ते आहे का, त्यांना 150 रुपये पेन्शन बसले, कारण त्यांचा पगार फार कमी होता. तर ते बोलले आता जो आलाय तो प्लस आहे आणि नुसता बायका पोरांना ठेवण्यापेक्षा आपल्यातला वाटा कोणाचा दिवाळी गोड होत असेल तर तो हा आपला प्रयत्न असतो. बाकी आपण आता बऱ्याचशा योजना आम्ही राबवतो. 7 खंड, 6 खंड पूर्ण झाले, तर माणसं राहतात ते 6 खंड पूर्ण झाले.
कैलास एकदा केली, दुसऱ्याला का आला अनेक लोकांनी विचारलं का का कैलासला परत आले, इथं लोक मरायला येतात, तर मोक्षासाठी कैलासला जातात. फार कठीण यात्रा आहे का एक चप्पल घातली तर दुसरी चप्पल घालायला 5 मिनिटं घ्यावं लागतात. 10 पावलं चालायचा बोलला तर आपल्याला 7-8 दिवस आपण याच्यातून जातो. कुठल्याही सोयी नाहीत, वॉशरूम नाही, काय नाही, वॉशरूमला बाहेर जायचं, महिला बिला सगळ्या गेल्या तरी असा असा. आणि हाय ॲटिट्यूड आहे. 18,000 फुटावर गेल्यावर 5 मिनिटं पण तिथं उभं राहणं फार मुश्किल आहे. बर्फातून जायचं आहे, घोड्यावरून चाललो, चालत चालत फार हे ऑक्सिजन पाठीवर घेऊन जावं लागतो. पण दुसरी यात्रा केली, पहिली यात्रा केली तेव्हा मला फार अडचणी होत्या, कर्ज बिर्ज होता, इलेक्शनला पडलो, पाडला सगळे प्लॅनिंग करून अभिमन्यू सारखा पाडला, म्हणजे रामशेठ मदत करणार होते, बाकी काँग्रेसवाले काम कोणीच काम नाही केलं म्हणून पडलो. म्हणून मी जाहीर केलं की आयुष्यात निवडणूक लढणार आणि एकमेव नेता आहे का लढणार नाही, तरी पण तुम्हाला आठवण करतो का नाही. दुसऱ्या गावाला रिटायर झाला, रामशेठच्या गोटात जाऊन बसलो असतो मी, खर्च रामशेठनी केला असता, रामशेठच्या गाडीतच बसायचा होता. रामशेठचे पैसे मी सेनापती होतो, मी किती संपवायचे तर रामशेठ तर त्याच्यासाठी मला बजेट नाही का याला 2 लाख दे त्याला 5 लाख, किती पैसे वाटले लोकांना, रामशेठने ऐकलं. नातं आमचं तेच ठेवलं, पण पडल्यानंतर ठरवलं का पैसे देऊन उभा राहणार नाही, पुन्हा लोकप्रतिनिधी व्हायचा नाही, पण जनता जी माझ्याकडे येईल किंवा ज्या माझ्याकडे सुखदुःखाला येतील त्यांना काय आपल्याकडनं प्रयत्न करू त्याचा वर्षाला विचारू. कर्जबाजारी पण लय येतात, 70 लाख कर्ज आहे, 30 लाख आहे. परवा एक युवक काँग्रेसच्या नेत्याने लोक 9 वर्ष परमनंट होत नव्हते, जवळजवळ 10 वर्ष ज्यांना दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरुवात केली होती, अनेक लोकांना जॉब दिले माझगाव डॉकनं आणि त्याच्यामध्ये लढलो. अनेकांनी सांगितलं आता माझगाव डॉक म्हणजे त्यावेळेला सर्व जिल्ह्याला रोजगार, अलिबागपासून पेणपासून सगळीपासून लोक इथं नोकऱ्या करायचे. एवढा मोठा कारखाना होता ज्याच्यामध्ये शिप रिपेअरचा होता आणि माझं जे जॅकेट्स वगैरे ऑइल फील्डची सर्व कामं बनवली जायची. आणि त्यानंतर मग 91 लोकांना परमनंट करण्यासाठी लढलो, अगदी जीवाच्या आकांतान लढलो. मी पगार माझ्या शेजाऱ्यांना माझ्याबरोबर काम करणाऱ्या 4,500 होता, मला ते 1,500 पण नाही द्यायचे, कारण मी जरा लेट झालो का माझी अबसेंट असायची, म्हणजे युनियन चालवतोय म्हणून. पण आम्ही labour commissioner, labour court, Datta DB Patil साहेबांनी फाईल फेकली आमची. का फेकली तर ते बोलले अरे ते पुण्याला आंदोलन तुम्ही आले होते का, नाही आले, मग चालते वा. आता DB Patil साहेबांनी फाईल फेकल्यानंतर आम्ही जायचं कुणाकडे, विवेक पाटील घेऊन गेले दत्ता पाटलांकडे. दत्ता पाटलांनी अपोजिशन लीडर स्वतः आले माझगाव डॉकमध्ये, चेअरमन भेट द्यायला तयार नाही. दत्ता पाटलांची लाल दिव्याची गाडी बाहेर थांबवली, कारण माझगाव डॉक डिफेन्स आहे. दत्ता पाटील आतमध्ये, दत्ता पाटील तुम्हाला माहित आहे आग आहे, अपमान झाल्यानंतर ऐकणार न माणूस होता. दत्ता पाटील आतमध्ये आले, त्यांनी सांगितलं मला पर्सनल भेटणार नाही त्यांना, वाघ बोललो खातो, वाघ्या बोलला तरी खातो, पण इंग्लिशमध्ये त्या रिअल ॲडमिनिस्ट्रेटरची अशी वाट लावली, मग नेते असे अनेक भेटले. आणि असा प्रयत्न करून मग दत्ता पाटील आम्हाला घेऊन गेले. अर्थमंत्री होते मधु दंडवते यांच्याकडे. मधु दंडवते यांनी स्वतः फोन केला, राजा रमण्णा संरक्षण मंत्री होते, जे जसे अब्दुल कलाम सायंटिस्ट म्हणून होते तशा प्रकारचे राजा रमण्णा यांना आपण त्याच्यामध्ये काँग्रेस सरकारनं मंत्री बनवले होते आणि त्याने कोणीही सांगितलं होतं का मजगाव डॉक जिथं 10,000पेक्षा जास्त कामगार काम करतात आणि जी डिफेन्स ऑर्गनायझेशन इथं परमनंट तुम्हाला डायरेक्ट होता येणार नाही. राजा रमणांनी पत्र लिहिलं. रिअर ॲडमिरल असतात जे नेव्हीचे रिटायर्ड जे असतात प्रमुख, ते होतात माझगाव डॉकचे चेअरमन. म्हणजे ते कोणाचं ऐका आणि कर्नल सर्व मॅनेजमेंट, कर्नल, ब्रिगेडर आणि अशा प्रकारचे नेव्ही आणि याची सगळी मॅनेजमेंट असते, ते कोणाचं ऐकायला मागत नाही. त्यांनी पत्र लिहिलं का हे लोकल आहेत, हे लोकल अफेक्टेड लोक आहेत, यांना सेवेमध्ये डायरेक्ट करण्यात यावं असं पत्र दिला. आणि जादू म्हणजे आम्ही लढत होतो अनेक वर्ष, लेबर कमिशनर अनेक पुढारी झाले, सगळ्या माध्यमातून प्रयत्न केला आणि त्यांचं पत्र आले आणि आम्ही 91ला त्याच्यामध्ये त्यांनी प्रोबेशन सुरू केलं आणि 92ला लोक परमनंट झाले. त्याच्यानंतर महेंद्र घरत यांचा उदय झाला. सांगण्याचा मतितार्थ हा.